सर, राज्यातल्या काही मुद्द्यांवर थोडंसं येऊया. मराठा आंदोलकाचा प्रश्न आहे आणि प्रश्न असा आहे की मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू होतं. आंदोलन सोडवण्यासाठी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री महोदय तिकडे पोहोचले. मात्र यातली जी संदिग्धता आहे ती संदिग्धता अजूनही संपली नाही की ओबीसीच्या आरक्षणाला हात लागणार नाही म्हणजे नेमकं काय होईल. मराठा समुदायाला आरक्षण आम्ही देतोय याची फक्त अधिसूचना आहे, तो अध्यादेश नाही. आणि या सगळ्यांमध्ये मनोज जरांगे पुन्हा एकदा आंदोलनासाठी सक्रिय झालेत अशी ही चर्चा ऐकायला मिळते. या सगळ्या पार्श्वभूमीवर काय मराठा आंदोलकांचा एकूण एकनाथ शिंदे साहेबांकडून दिशाभूल होते राज्य सरकारकडून?
बघा, मी एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री या क्षणी आहेत, पण मी त्यांना महाराष्ट्राचा नेता मानायला कधीच तयार नाही. ते नेते नाही आहेत महाराष्ट्राचे की त्यांचं ऐकावं. हल्ली चित्र असा या राज्याचं, आम्ही असं मानतो की ते घटनाबाह्य पद्धतीनं त्या पदावर बसलेले आहेत. जरी त्यांच्या ते कोणते राहुल नार्वेकर त्यांनी काही निर्णय दिला असला तरी माझं स्पष्ट मत आहे, या महाराष्ट्राच्या जनतेचं मत आहे की ते त्या पदावर अत्यंत बेकायदेशीरपणे विराजमान आहेत आणि ते स्वतःला नेता सिद्ध करण्यासाठी काय निर्णय घेतील कधी हे मला सांगता येत नाही. मुळात त्यांच्यात ती क्षमता नाही आहे हे सगळं घडवण्याची.
म्हणजे वाशीमध्ये ज्या पद्धतीने शिंदे साहेब गेले, मराठा समुदायाचे नेते कुणीही पवार घराण्याशी संबंधित असू शकत नाही, मीच आहे, हे नरेटिव्ह कुठेतरी सेट करण्याचा प्रयत्न होता की अजितदादांना चेकमेट करण्याचा प्रयत्न होता?
बघा, मुळात शिवसेना बघा हा त्यांचा अंतर्गत काही घोटाळा असेल राजकारणाचा तर त्यात मी पडणार नाही.
भुजबळ साहेब असं म्हणतायत की जो काही शिंदे साहेबांनी निर्णय घेतला त्याच्यात आम्हाला विचारलंच नाही, त्यांनी त्यांचा त्यांचा घेतला. याचा अर्थ
मला जे काय राजकारण कळतं इतक्या वर्षाचं, त्याच्यामध्ये मला एवढंच माहिती आहे, जेव्हा एखादा मुख्यमंत्री भूमिका मांडतो तेव्हा ती संपूर्ण सरकारची भूमिका असते. सरकारची भूमिका मांडत असताना त्यांच्या कॅबिनेटमधल्या एक सहकारी वेगळी भूमिका घेऊन मुख्यमंत्र्यांना आव्हान देत असेल तर तो त्या सरकारच्या विरुद्ध बंड करतो आहे. अशा वेळेला मुख्यमंत्री त्या मंत्र्याला बरखास्त करण्याची शिफारस राज्यपालांना करतो. ज्या अर्थी आतापर्यंत देवेंद्र फडणवीस यांची एक भूमिका आहे, मुख्यमंत्री वेगळी भूमिका मांडतायत, छगन भुजबळ वेगळी भूमिका मांडतायत, याचा अर्थ सरकारमध्ये किंवा कॅबिनेटमध्ये बेबनाव आहे. आणि म्हणून माझी त्या मुख्यमंत्री जर खरोखर क्षमतेचे असतील तर अशा प्रकारे बेबनाव करणाऱ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि ते मंत्री भुजबळ आहेत त्यांना बरखास्त करण्याची शिफारस त्यांनी राज्यपालांना केली पाहिजे. या मंत्र्यांना मी बडतर्फ करतो आहे, हिंमत आहे तर ते नेते.
आपण बेबनाव असा शब्द वापरला.
किंवा मग हे ठरवून करतायत एकमेकांना मूर्ख बनवण्यासाठी. तू ओबीसीची भूमिका घे, मी मराठ्याची भूमिका घेतो, आपण दोघांना मूर्ख बनवूया, असं असू शकेल.
पण शिंदे साहेब आंदोलनाच्या ठिकाणी गेले त्यावेळेला दोन्ही उपमुख्यमंत्री गैरहजर होते. म्हणजे शिंदे साहेब या दोघांवरती कुरघोडी करतायत किंबहुना अजितदादा बॅकफुटला जात आहेत का?
कुरघोडी करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये.